नागपुरातील सुप्रसिद्ध राशी फॅशननं ट्रेंडिंग परिधानांसाठी आपली वेगळी ओळख प्रस्थापित केली आहे. शिवाय फ्रँचायझीसाठी देखील राशी फॅशनची वेगळी ओळख आहे. ट्रेंडिंग परिधान, ट्रेडिशनल साड्या आणि ड्रेस मटेरियलसाठी राशी फॅशन सुप्रसिद्ध आहे. ज्यांना कपड्यांचा व्यवसाय करायचा असेल त्यांना राशी फॅशनची फ्रँचायझी घेता येणार आहे. हर्ष गायकवाड यांनी फ्रँचायझी प्रक्रियेबद्दल अधिक माहिती दिली.
राशी फॅशनची आम्ही फ्रँचायझी घेतलेली Impression Pro the premium store या नावाने आणि याच्यामध्ये मला फॅसिलिटीज म्हणजे भरपूर फॅसिलिटीज मिळाल्या. याच्यामध्ये मला ओव्हरऑल इंटेरियर, ओव्हरऑल स्टॉक आणि इन्क्लुडिंग मार्केटिंग वगैरे सगळं याच्यात इन्क्लूड झालेलं आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. यांचा रिस्पॉन्स म्हणजे कसा की व्लॉगर्स वगैरे येऊन राहिलेले आहे, त्यांच्या आयडीजवर आमचे इम्प्रेशन प्रोचं व्हिडिओज चालून राहिलेले आहे, इन्स्टावर व्हिडिओज चालतात आणि वॉकिन्स पण चांगले येऊन राहिले आहे. रिस्पॉन्स बऱ्यापैकी रिस्पॉन्स आलेला आहे.
इम्प्रेशन प्रो प्रीमियम स्टोअरमध्ये मला सगळं इन्क्लुडिंग फर्निचर्स स्टॉक मिळाला आहे आणि इन्क्लुडिंग त्यामध्ये ॲड आहे. ॲडव्हर्टायझिंग पण तेच करून देत आहे, मार्केटिंग पूर्ण, आणि त्याच्यामुळे रिस्पॉन्स चांगला आहे स्टोअरला.